नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात प्रचार आता संपला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 5 टप्प्यांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सोमवारी 20 तारखेला शेवटच्या टप्प्यात मतदान होणार आहे. मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी मतदान होत आहे. यावेळी सामना मोठा रंजक आहे, कारण 6 लोकसभांपैकी 3 मतदारसंघात लढत आहे ती शिवसेना विरुद्ध शिवसेना. पण या सगळ्या लढती साधारण कशा होतील? तसेच उत्तर पूर्व मुंबई लोकसभेत सध्या 20 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. पण इथे मुख्य लढत आहे ती भाजप महायुतीचे मिहीर कोटेचा आणि ठाकरे गट महाआघाडीचे संजय दीना पाटील. पाटील यांचा प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना असा आहे. एकेकाळी त्यांच्या वडिलांचा कामगार क्षेत्रात मोठा दबदबा होता, पण सध्या संजय पाटील यांच्याकडची टीम थोडी विस्कळीत आहे. मिहीर कोटेचा हे पाटील यांच्यासारखेच आर्थिक विषयात तगडे आहेत. भाजपाचा इथे गेली 20 वर्षे खासदार आहे, त्यामुळे इथे भाजपाची ताकद आहे. गुजराती बहुल उच्च मध्यमवर्गीय मतदार ही कोटेचा यांची जमेची बाजू आहे. संजय दीना पाटील यांच्यासाठी लढत सोपी नाही, पण बदललेलं समीकरण हे त्यांच्यासाठी आशादायक ठरणार आहे. त्याचबरोबर उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात मुंबईत सगळ्यात जास्त 27 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण इथली मुख्य लढत अर्थातच काँग्रेस आणि महाआघाडीचे वर्षा गायकवाड आणि भाजपा महायुतीचे एड उज्ज्वल निकम यांच्यात आहे. इथेही भाजपाने सातत्याने वर्चस्व मिळवलं आहे. इथले पार्ला, चांदिवली, कुर्ला आणि वांद्रे पश्चिमचे आमदार तर थेट युतीचे आहेत. तर काँग्रेसचे झिशान सिद्दीकी सुद्धा आता शिंदे यांना समर्थन देत असल्याने निकम यांचं पारडं थोडं जड दिसत आहे. पण वर्षा गायकवाड यांचं काम, काँग्रेसची यंत्रणा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक आमदार त्यांच्या बाजूने आहे. एवढंच नाही तर पलीकडच्या उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघात यावेळी 21 जण आपलं नशीब आजमावत असले तरी मुख्य लढत जी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आणि शिवसेनेच्या रवींद्र वायकर यांच्यात, ही शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई आहे. वायकर यांच्यावर ईडीने गैरव्यवहाराचे आरोप ठेवत चौकशी केली होती, तर कीर्तीकर यांच्यावर खिचडी घोटाळ्याचे आरोप आहेत. अमोल यांचे वडील शिंदे यांच्याबरोबर आहेत, तर वायकर यांचे उद्धव ठाकरे यांच्याशी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. गजानन कीर्तीकर इथून 2 वेळा खासदार होते, तर वायकर 3 वेळा आमदार. सध्याचे चित्र पाहता ही लढत काटेकी टक्कर प्रकारात येते. त्याचबरोबर उत्तर मुंबई हा एक वेळचा अपवाद सोडला तर कायम भाजपच्या ताब्यात राहिला आहे. भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल इथं महायुतीकडून नशीब आजमावत आहेत, तर वाटाघाटीत हा मतदारसंघ काँग्रेसला गेला आणि भूषण पाटील आणि इथून महाआघाडीकडून रिंगणात उतरले आहेत. विकास कामम, मावळते खासदार गोपाळ शेट्टी यांचा दांडगा संपर्क आहे. 6 मधले 4 आमदार भाजपाचे आहेत, तर एक आमदार शिंदे यांच्या शिवसेनेचा आहे. मालाड पश्चिमचे अस्लम शेख हे काँग्रेसचे इथले एकमेव आमदार. कमकुवत उमेदवार आणि भाजपाची ताकद पाहता उत्तर मुंबईवर पुन्हा भाजपाचं कमळ फुलणार असा अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान दक्षिण मध्य मुंबई हा अतिशय संमिश्र लोकवस्तीचा भाग आहे. इथं 15 उमेदवार रिंगणात असले तरी मुख्य लढत आहे ती शिवसेना शिंदे गटाचे सध्याचे खासदार राहुल शेवाळे आणि शिवसेना ठाकरे गटाचे राज्यसभेतले मावळते खासदार अनिल देसाई यांच्यात. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा या लढतीमध्ये सध्या शेवाळे यांना थोडा फायदा होतोय असं वाटत असलं तरी ठाकरे गटाने इथे जोर लावला आहे. काँग्रेसचं काम, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं भावनिक आव्हान आणि प्रचाराचा धडका यावर शेवाळे आणि देसाई यांच्यात तगडी लढत होऊ शकते. एवढंच नाही तर मुंबईतला शेवटचा आणि अनेक अर्थाने महत्त्वाचा मतदारसंघ आहे.
दक्षिण मुंबई इथली लढत सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे. इथे शिवसेना ठाकरे गटाचे मावळते खासदार अरविंद सावंत हे महाविकास आघाडीकडून विजयाची हॅट्रिक करण्यासाठी उत्सुक आहेत. तर शिंदे गटाने अनेक आरोप असलेले यामिनी जाधव यांच्यावर नशीब आजमावायचं ठरवलं आहे. उशिराने जाहीर झालेली उमेदवारी, आरोपाचं वजन हे जाधव यांच्यासाठी त्रासाचं आहे. तर लोकांच्या नेहमी संपर्कात असणारे मुंबईतला हक्काचा मराठी चेहरा अशी अरविंद सावंत यांची ओळख आहे. तसेच शिवसेना आणि मुंबईचा मराठीचा चेहरा टिकविण्यासाठी इथे शिंदे गटाला कसरत करावी लागली, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने इथे मोठा जोर लावला आहे. ही लढत सुद्धा काटेकी टक्कर अशी होणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.